म्हणे स्वयंपाक येत नाही मला. अरे काय अवघड असतं या स्वयंपाकामध्ये, उगाच आपलं बायको मागे लागतीय, तुम्हाला येत नाही, तुम्हाला येत नाही. आज बायकोला आणि मेवण्याला माझ्या हातची चिकनची भाजी चारतो, बघू कशी त्यांना चांगली लागत नाही ते. अरे यार, मीठच नाही टाकलं याच्यामध्ये. ढगे साहेब, नुसता मिठाचा डबा घेतला, मीठ कोण टाकणार आहे? अवघड आहे ढगे साहेब. बरं झालं बघितलं ढगे साहेब, नाही तर अपमान झाला असता. कोणतरी आहे बाबा हे टायमालाच.
माय, कुठे गेले ते? काय ते भगुन बी उघडं ठेवलंय. बघते तरी नवरोबाने कशी भाजी केली तर. मा, मीठच नाही टाकलं ह्या माणसाने आणि निघालं भाजी करायला.
हा, ठेव फोन ठेव, नंतर बघू. मीठ टाकायचं राहिलं भाजीमध्ये. अरे यार, याला म्हणलंय नंतर फोन लाव. काय रे?
बाई, आज तर दाजी भाजी करणार होते, बघते तरी दाजीनं कशी भाजी केली तर. माय, किती खरट केली ह्यांनी भाजी. एवढं मोठं मीठ टाकीत असतात का माय? थोडस पाणी तरी टाकते. अरे, पाणी तर लय जास्ती पडलं, थोडस मीठ टाकते.
मम्मा.
थांब बरं, आधी ह्याचं बघते, नंतर मीठ टाकते. बाई, किचन मध्ये तर कोणीच नाही आहे. बघू तरी भाजी कशी केली दाजीनं. बाई, भाजीमध्ये तर मीठच नाही आहे.
माझी भाजी तशीच राहायला लागली रे बाबा. अरे यार, एवढी मोठी भाजी, एवढी जास्त भाजी नव्हती केली मी. अरे, मगाशी मीठ टाकायच्या ऐवजी पाणी टाकून गेलो काय मी? अरे यार, अरे मीठ टाकायचं ढगे, त्या फोनच्या नादात व्हायले सगळं. वहिनी, आता तुम्ही बघा कशी भाजी केली मी. हा, खा खा खा.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया.
एक नंबर केली दाजीनं भाजी.
ये क्या सुन रहा हूँ मैं?